श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित थाळी आज आपण बनवतोय. तर श्रावण महिना म्हटलं की बऱ्याच जणांचे उपवास असतात आणि हे उपवास सोडताना बरेच जण कांदा लसूण खात नाहीत. तर त्यासाठीच आज आपण कांदा लसूण न वापरता संपूर्ण जेवणाचं ताट कसं बनवायचं ते बघणार आहोत. आता नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही ही थाळी बनवू शकता, कारण आपण यामध्ये कांदा लसूण वापरलेला नाहीये. आता ही थाळी बनवत असताना यातला प्रत्येक पदार्थ छान रुचकर व्हावा यासाठी इथं अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा. चला सुरुवात करूयात कांदा लसूण विरहित श्रावण स्पेशल थाळी बनवायला. तर सगळ्यात आधी आपण कुकर लावूयात. इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आणि ही डाळसुद्धा दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर इथं आपण एक वाटी तांदूळ घेतलाय, त्यासाठी घालूयात दोन वाट्या पाणी आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली होती, त्यासाठी घालूयात एक वाटी पाणी. चवीनुसार मीठ घालूयात. कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे तळाशी आणि त्यामध्ये एक ताटली ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण हे कुकरचे डब्बे ठेवूयात. आधी डाळीचा डब्बा ठेवूयात, त्यानंतर हा दुसरा डब्बा ठेवूयात. आता कुकरचं झाकण लावूयात. आता मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात. मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता गॅस बंद करूयात आणि कुकर पूर्ण थंड झाला की मग उघडूयात. मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत आपण मटकीची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय पटकन होते आणि तेवढीच चविष्ट लागते. तर चला सुरुवात करूयात मटकीची रस्सा भाजी बनवायला. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी छान खमंग बसते. तर मोहरी तडतडलेली आहे. तर आता घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं फुललं की एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आता हा टोमॅटो परतून घेऊयात.
टोमॅटो परतून घेतला की आता यामध्ये घालूयात मसाले. तर इथं घेतलेला आहे एक चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे आपण रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो ते. त्यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा गरम मसाला पावडर. त्यासोबत घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मसाले आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे मसाले आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेतली की आता यामध्ये घालूयात मोड आलेली मटकी एक वाटी. आता ही मटकी परतून घेऊयात. मटकी परतून घेतली की आता घालूयात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन ते तीन चमचे. मिक्स करून घेऊयात. मसाल्याचं आणि शेंगदाण्याच्या कुटाचं मटकीला छान असं कोटिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता यामध्ये घालूयात गरम पाणी. तुम्हाला भाजी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचे. तर इथं मी साधारण तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. तर गरम पाण्यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि तर्री पण खूप छान येते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर आता या भाजीला एक उकळी काढून घेऊयात. मध्यम आचेवर भाजीला छान उकळी काढून घेतलेली आहे. तर आता गॅस एकदम कमी करूयात आणि यावर एक झाकण घालूयात. असं अर्धवट झाकण घालायचं आणि मंद आचेवर मटकी शिजेपर्यंत शिजवून घेऊयात. मंद आचेवर अर्धवट झाकण घालून आपण ही मटकी शिजेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकाल मटकी व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता गॅस बंद करूयात. तर तयार झाली मटकीची रस्सा भाजी. तर इथं मटकीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी बनवत असताना आपण यामध्ये गरम पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते गरम पाण्यामुळे आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. त्यामुळे शक्यतो गरम पाणी वापरा. मटकीची रस्सा भाजी बनवून तयार आहे. मटकीची रस्सा भाजी आपण बनवत होतो तोपर्यंत इकडे आपला कुकरही थंड झालेला आहे. तर आता आपण वरण बनवायला घेऊयात. वरण बनवण्यासाठी इथे गॅसवर पातेलं गरम करत ठेवलंय, त्यामध्ये घालूयात एक चमचा तूप. तुम्हाला जर तूप नसेल घालायचं तर तुपाऐवजी तेल घालू शकता.
तूप गरम झालं की त्यामध्ये घालूयात पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात पाव चमचा जिरं. जिरं फुललं की आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घालूयात. त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती घालूयात. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात आणि आता हे परतून घेऊयात. टोमॅटो परतून घेतला की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. मिक्स करून घेऊयात. हळद घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात शिजवलेली डाळ. डाळ घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. डाळ मिक्स करून घेतली की आता यामध्ये घालूयात पाणी. तर तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे, म्हणजे घट्ट पातळ, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचे. चवीनुसार मीठ घालूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मिक्स करून घेऊयात. आणि आता हे वरण व्यवस्थित उकळवून घेऊयात. तर इथं आपलं वरण व्यवस्थित उकळलेलं आहे. गॅस बंद करूयात. तर इथं वरण बनवून तयार झालेलं आहे. वरण बनवून इथं तयार आहे. तर आता आपण गोडामध्ये शिरा बनवतोय. तर एकदम परफेक्ट प्रमाणासह मौसूद असा शिरा कसा बनवायचा ते बघूयात. शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी रवा, एक वाटी साखर, पाऊण वाटी साजूक तूप आणि दोन वाट्या पाणी. तर आपण एक वाटी रवा घेतलाय, त्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी लागणार आहे. तर रवा, साखर, साजूक तूप आणि पाणी हे सगळं आपण एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडेसे काजू बदामाचे काप. आणि हे पाणी जे आहे ते आपण गरम करून वापरणार आहोत शिरा बनवताना. तर साहित्य पाहिलं, चला आता आपण शिरा बनवायला घेऊयात. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, तर त्यामध्ये सगळ्यात आधी तूप घालूयात. तूप गरम झालं की आता यामध्ये रवा घालूयात. आणि आता हा रवा तुपावर एकदम खरपूस गुलाबी रंगावर भाजून घेऊयात. तुम्हाला जर मौसूद शिरा बनवायचा असेल तर बारीक रवा वापरायचा आणि तुम्हाला जर दाणेदार असा शिरा बनवायचा असेल तर जाड रवा वापरायचा. तर मंद आचेवर आपण हा रवा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात गरम पाणी. आता गरम पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर आपण हा रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर ह्याला दोन वाफा काढून घेऊयात. झाकण घालून मंद आचेवर आपण दोन वाफा काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालूयात साखर, मिक्स करून घेऊयात.
आपण रव्यामध्ये पाणी घातलं की लगेच त्यामध्ये साखर नाही घालायची. रव्यामध्ये पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण घालून मंद आचेवर दोन वाफा काढून घ्यायच्या आणि त्यानंतर दोन वाफा काढल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आणि मग हे असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकाल साखर घातल्यानंतर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपली साखर विरघळलेली आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर दोन वाफा काढून घेऊयात. तर इथे आपण दोन वाफा काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालूयात वेलची पावडर आणि काजू बदामाचे काप. आता वेलची पावडर आणि काजू बदामाचे काप घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद करूयात. तयार झाला साजूक तुपातील मस्त असा शिरा. तर इथं मौसूद असा आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. तर आता हा शिरा बनवत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रवा खरपूस गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. रवा जर पांढरट भाजला तर आपला शिरा चिकट होतो, त्यामुळं रवा व्यवस्थित खरपूस गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. आता तुम्हाला शिरा कसा हवा आहे, जर तुम्हाला शिरा मौसूद हवा असेल तर बारीक रवा वापरा आणि तुम्हाला जर शिरा असा दाणेदार हवा असेल तर जाड रवा वापरा. शिरा बनवून तयार आहे. आता कोशिंबीर बनवूयात. कोशिंबीर बनवण्यासाठी एक काकडी घेतली, देठाकडची बाजू आणि साल काढून घेतली आणि काकडी एकदम अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तर काकडी अशी बारीक चिरून घ्यायची म्हणजे मग कोशिंबीर चवीला खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये घालूयात एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ही काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात एक वाटी दही, एक चमचा साखर, पाव चमचा जिरं, चवीपुरतं मीठ घालूयात. आता हे मिक्स करून घेऊयात.
हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं तर तयार झाली काकडीची कोशिंबीर. इथं कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे आणि चपात्या मी आधीच करून ठेवलेल्या आहेत. तर आता इथं आपला संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. तर आता सर्व करूयात. खमंग अशी काकडीची कोशिंबीर, भात, त्यानंतर मस्त असं खमंग फोडणीचं वरण, पटकन होणारी आणि तेवढीच चविष्ट अशी मटकीची रस्सा भाजी, साजूक तुपातील मौसूद असा शिरा, चपाती आणि तळलेला पापड. तर इथं तयार झाली आपली श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित थाळी. अशा प्रकारे आज आपण कांदा लसूण विरहित थाळी बनवली. तुम्हाला जर अशाच थाळी रेसिपी बघायला आवडत असतील तर तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.